समितीचे जे सर्व प्रश्न आहे ते खूप नागरिकांचे अत्यंत महत्त्वाचे असलेले विषय तुम्ही उपस्थित केलेले आहे. हे बघा, पाण्याबद्दलचा मी तुम्हाला पहिला मुद्दा क्लिअर करतो की ज्यावेळी पावसाळ्यात पाईपलाईन फुटली होती त्यावेळेला नगर परिषदेने तिथं बऱ्याच वेळा प्रयत्न केले. सुनील साहेबांना माहिती आहे आम्ही किती वेळा केलो, परंतु पावसामुळे काही गोष्टी आम्ही त्या ठिकाणी करू शकलो नाही. आम्ही पर्यायी इथून तुम्हाला पाणी देण्याची व्यवस्था केली, परंतु या विहिरीवर पण नागरिकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या की आम्हाला ते पण नको आहे. तरी आम्ही खूप प्रयत्न करून लवकरात लवकर ती पाईपलाईन चालू केली. त्यात नागरिकांचा पण सहभाग होताच. नरखेड नागरिक कृती समितीचे मी अभिनंदन करतो की त्यांनी नगर परिषदेला मदत केली. त्यामुळे काही दिवस पावसामुळे त्या ठिकाणी पाणी काही दिवस आम्ही त्या ठिकाणी देऊ शकलो नाही, परंतु मी तात्काळ अर्जंट बेसिसवर त्या ठिकाणी दोन मोटर खरेदी केल्या आणि एक दिवसाआड का होईना लोकांना पाणी देण्याची व्यवस्था केली. तर त्यात असं नगर परिषदेनं पूर्ण प्रयत्न केलेले आहे पाणी देण्यासाठी. आणि जो तुमचा पाणीपट्टीचा विषय आहे की बिल जास्त येत आहे असं म्हणणं आहे, तुम्ही दुसऱ्या नगर परिषदांशी कंपॅरिझन करताय, तर मी तुम्हाला या ठिकाणी असं सांगतो की तुम्ही दोन नगर परिषदांचं तसं कंपॅरिझन करू शकत नाही. प्रत्येकाची परिस्थिती वेगळी वेगळी आहे. आपण सत्तावीस किलोमीटर वरून पाणी आणतो, याचा पण विचार झाला पाहिजे. बाकीच्या नगर परिषदांना पाणीचा स्रोत किती जवळ आहे. आपलं जवळजवळ नव्वद लाख रुपये, एक ल-, एक कोटीच्या जवळपास मी सांगू शकतो की पाणी बिल, पाण्यावर आपला खर्च होतो. तिथून पाणी आणण्यात, मनुष्यबळ व्यवस्थापनाचं जे आपलं कंत्राट आहे त्याच्यावर खरेदी, तीन महिन्याचे आमचे लाईट बिल पेंडिंग आहे पाण्याचे. आम्हाला पण त्याची जोडजाड करावी लागते की बिल कसं भरायचं. अठरा अठरा वीस वीस लाखाचे बिल असतात आणि तुम्ही तसं म्हटलं तर सेहेचाळीस लक्ष रुपये आपली पाण्याची डिमांड आहे आणि नव्वद लक्ष रुपये त्याच्यावर आपले खर्च होतात. पाणी पाईपलाईन योजना ही जी पाण्याची पाणी पुरवठ्याची योजना आहे ती तर आपली पूर्ण तोट्यातच चालली आहे नगर परिषदेसाठी. त्याच्यावर होणारा खूप अवाजवी खर्च आहे. त्यावर मी उपाययोजना केलेला आहे की आपण जो खर्च करतो वीज बिलाचा वगैरे तो कसा कमी करण्यात येईल. जरी हे वीज बिल आपण बाराशे वरून पंधराशे केलेलं असलं, हे जर आम्ही स्वतःहून केलेलं आहे, त्याचा ठराव झालेला आहे. शासनाचं डी एम एचं परिपत्रक होतं की तुम्ही, अं, जे पाण्याची मोजणी तुम्हाला किती खर्च लागतो वगैरे ते सगळं मोजून मापून तुम्ही पाण्याची आकारणी करा. तरी सुद्धा ही बाराशे वरून पंधराशे केली, पंचवीस टक्के दरवाढ प्रत्येक नगर परिषदेने केली होती प्रत्येक. तर तुम्ही पंधराशे रुपये खूप जास्त आहे किंवा ते आपण जिथून पाणी पुरवठा आणतो, पाणी आणतो त्या मानानं सुद्धा ते खूप कमी आहे. नगर परिषदेचा खर्च सुद्धा भरून निघत नाही त्यातून. पण तरी सुद्धा जर तुमचं असं म्हणणं आहे की हे पाणी बिल खूप जास्त होत आहे, तर आम्ही पाण्याचा खर्च कसा कमी करता येईल, काही सोलर बसवता येईल का की जेणेकरून लाईट बिल आपल्याला कमी येईल, मनुष्यबळ कसं थोडं कमी करता येईल किंवा ऑटोमायझेशन करून जितकं मनुष्यबळ आहे ते करून एक सिंगल रूममधून जर आपण पाण्याची योजना कॅरी आउट करू शकलो, कारण पहिले तर आपण सत्तावीस किलोमीटरवरून पाणी आणतो, त्यात लिकेज होतं, कोणत्या शेतात काम चालू असतं, बऱ्याचदा पाईपलाईन फुटते, तरी आम्ही इन्स्टंट एका तासात तिथं जातो, मी प्रत्यक्ष पाठवतो आणि ते प्रयत्न करतो. नगर परिषद कुठंही त्या ठिकाणी कमी पडत नाहीये लोकांना पाणी देण्यात. तरी पण जर तुमच्या या पाण्याच्या याच्यावरून काही तुमचे सजेशन असतील किंवा ते कमी करण्याचा जो तुमचा ठराव असेल तर त्यावर आम्ही विचार करू. जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही तो प्रस्ताव पाठवू आणि जर त्यातून कमी करता आलं नागरिकांसाठी, त्याचा फायदा होत असेल तर आम्ही नक्की प्रयत्न करू त्याबद्दल.
अ, सर, आता अ, जवळपास अ, मार्च महिना जवळ येत आहे आणि काय मग नागरिकांना जे तुम्ही पंधराशे रुपये बिल लादलेलं आहे ते भरावं लागेल का?
हे बघा, आता बऱ्याच ठिकाणी आता समजा तुम्ही मराठवाड्याचा विचार केला किंवा विदर्भात आठ आठ दिवसाआड, तीन तीन दिवसाआड पाणी येतं, तर ते तेवढ्याच दिवसाचं बिल भरायचं का? त्यांनी त्यांनी अशी मागणी करायची का की जितके दिवस नळ येतात? तसं नसतं. ते द- पाणीपट्टीचं जे बिल आहे ते वार्षिक असतं, त्यात एखाद महिना पाईपलाईन फुटली किंवा काय होईल तर ते थोडंफार तसं होऊ शकतं. नगर परिषदेचा पण त्याच्यावर खर्च होतो. जर एखादी पाईपलाईन बिघडली तर आम्हाला त्याच्यावर डबल खर्च करावा लागतो, साहित्य विकत घ्यावं लागतं वगैरे. तर जे वार्षिक बिल आहे तर ते सगळं नागरिकांना तेवढं भरावं लागेल.
तरी पण सर, किती दिवस लागणार हा प्रश्न अ, बिलाचा सुटण्यासाठी सर?
हे तुमचे जे अ, ठराव आहे जे तुम्हाला कमी करण्याबाबतचा नगर परिषदेला दिला आहे ते त्याच्याबद्दल आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पाठवून सजेशन घेऊ आणि ते जर काही अ, उपाययोजना आम्हाला सजेस्ट करतील, तुमचा खर्च कमी करून वगैरे, जर त्यावर काही उपाय निघत असेल नागरिकांचा, जर त्याच्यानं थोडी राहत भेटत असेल तर आम्ही तसं करू त्याच्यावर.
आणि सर, नरखेड शहरामध्ये अ, रस्तोरस्ते जे अतिक्रमण सर वाढलेलं आहे त्याच्यावर काय सर तुम्ही प्रतिबंध लागवून सर?
नाही नाही नक्कीच. आम्ही मी कालच अ, पहिले गांधी मार्केटमधून सुरुवात केली, प्रत्येकाला आम्ही त्या ठिकाणी मागे घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी पार्किंगचा पण विषय आहे. तर मी या ठिकाणाहून सगळ्यांना सांगू इच्छितो की इथून आम्ही हे फोर व्हीलर सगळे इथून काढून टाकणार आहे आणि टू व्हीलरची व्यवस्था आपण इथं सगळ्यांना केलेली आहे. जो पण मार्केटमध्ये येईल तुम्ही इथं बिंदासपणे तुमची टू व्हीलर पार्क करू शकता, आपल्याकडे भरपूर जागा आहे. फोर व्हीलर इथं अलाउड असणार नाही, पण जो पण मार्केटमध्ये येईल त्याने कृपया इथं टू व्हीलर अलाउ करावी, लावावी त्याची आणि नंतरच मार्केटमध्ये जावं, जेणेकरून तिथं गर्दी होणार नाही. आणि जे तिथं जे अस्तित्वात असलेले नेट वगैरे आहे जे पुढे आलेले आहे, तुम्ही बघू शकता कालच थोडं त्याच्यावर काम झालेलं आहे. अजून जर अडचण होत असेल तर अजून आपण ते मागे घेण्याचा प्रयत्न करू.
एक मिनिट थांबतो काय तू. साहेब, नरखेडमध्ये पाण्याची व्यव- एक मिनिट, नरखेडमध्ये पाण्याचे खूप सारे स्रोत आहे आपल्याजवळ, परंतु मला असं वाटतं की या ठिकाणी नरखेड नगर परिषदेचं नियोजनच नाही की आपल्याला नरखेड शहराला पाणी पुरवठा कसा करता येईल. पाणी खूप आहे नरखेडमध्ये, खूप पाणी आहे नरखेडमध्ये. इथले बोरवेल बंद पडलेले आहे, तिथल्या विहिरी बंद पडलेल्या आहे,
नाही नाही, पाण्याची तयारी, पाणी कुठे आहे तुम्ही सांगा की कुठून पाणी घेऊ शकतो?
पाणी सगळ्या बोरवेलमध्ये पाणी आहे. त्याच्यानंतर आपली छोट्या डॅमवर एक जे विहीर आहे,
हे बघा, आता ह्याच विहिरीतून पाणी घेतलं किंवा बोरवेल मधून पाणी घेतलं तर त्याला फिल्टरची व्यवस्था नाही आहे.
हा
त्याला फिल्टरला परत पाईपलाईन जोडावी लागेल. बोरवेलचं पाणी आपण डायरेक्ट असं टाकू शकत नाही. जिथं पाणी आरक्षण आपल्याला मंजूर आहे तिथूनच ते पाणी फिल्टर प्लांटला कनेक्ट झालेलं आहे आणि तिथूनच ते पूर्ण गावात येतं. तुम्ही जर म्हणत असाल बोर बोरनं पाणी काढून ते डायरेक्ट ते ग्राउंड वॉटरच होईल ना, त्याला काही फिल्टर वगैरेचा प्रश्न येणार नाही.
सर, याच्यावर एक एक मिनिट सगळं स्तब्ध, एक मिनिट सगळं स्तब्ध राहा सर. सर, याच्यावर एक कोटीचा तिथं खर्च होऊन राहिला. समजा आपल्या इथं जर चिखली आपल्या पि- पिपळगाव डॅमवर एक विहीर जर केली, हा त्या विहीर ते तर बोलू देणार तर तुम्ही त्या ठिकाणी जर दुसरी विहीर केली आणि तिथून जर पाणी आणलं तर आपला एक कोटीचा खर्च आटोक्यात येऊ शकतो ना सर?
डॅमवर एक विहीर केली. नाही नाही, अजून एक पाहिजे, अजून एक पाहिजे विहीर.
नाही, कसं आहे, विहीर आपण खोदू शकतो, परंतु त्याला परत पाईपलाईन करून ते पाणी फिल्टरला आणावं लागेल. फक्त विहीर आपण खोदून ते होणार नाही ना, तो एक मोठा
याच पाईपलाईनला याच पाईपलाईनला अटॅचमेंट होते ना, सगळं तर तिथंच रेडी आहे.
एक वर्ष हे बिल पंधराशे रुपये एक वर्षापासून झालं. एक वर्ष अगोदर पण सत्तावीस किलोमीटर वरनं पाणी आणत होते, तेव्हा पण बाराशे होतं त्याचा पण विचार.
सत्तावीस किलोमीटरचा खर्च कमी होऊ शकतो ना सर त्याच्यामध्ये?
नाही, तोपर्यंत शासनाचे तसे निर्देश नव्हते की तुमचा जो पाईप पाणी योजनेचा जो खर्च आहे त्याला अनुसरून तुम्ही ती फायद्यात असली पाहिजे अशी दर ठरवा, असे शासनाचे निर्देश आहे.
आता आम जनतेचा प्रश्न आहे.
तरी पण आपली योजना तोट्यात चालू आहे. तुम्ही पंधराशे रुपये योजने म्हणता आणि दुसऱ्या नगर परिषदांशी कंपॅरिझन करता. जे तुम्ही मालमत्ता कर भरता, प्रॉपर घरपट्टी आपण त्याला म्हणतो, ते दोन हजार तेरा पासूनचे आहे. एक मिनिट ऐकून घ्या. दोन हजार तेरा पासून, आणि ते दर चतुर्थ वर्षाने त्याची आकारणी झाली पाहिजे. दर चार वर्षाने, दोन हजार तेरा नंतर सतरा, सतरा नंतर एकवीस, तरी सुद्धा तुम्हाला खूप कमी, म्हणजे मोठं घर जरी असताना खूप कमी घरपट्टी. आणि जे जर आपण आता जर नियमाने लागू करायचं म्हटलं तर प्रत्येकाची घरपट्टी डबल होऊन जाईल. जर तुम्ही पाण्याचा तसा विचार करताय तर घरपट्टीचा पण तसा विचार करायला पाहिजे. हा पण एक विषय आहे. तर.
महिने दोन महिन्याला सर मोटारी जायते.